बाहेर मुसळधार पाऊस पडत असला की आपल्याला सतत काही ना काहीतरी गरमागरम पिण्याची इच्छा होते. अशावेळी चहा किंवा कॉफी घेण्यापेक्षा आपण जर हेल्दी सूपचं सेवन केलं तर आपल्या शरीराला सुद्धा त्याचा भरपूर फायदा होतो. म्हणूनच आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं एक टोमॅटो, बीटरूट आणि गाजरापासून पौष्टिक सूप बनवणार आहोत. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी हे सूप बनवण्यासाठी आपल्याला 4 लालबुंद टोमॅटो घ्यायचे आहेत. हे चारही टोमॅटो मी अशा प्रकारे मधोमध कापून त्यांचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये बीटाचे तुकडे घालणार आहोत. इथे मी एका छोट्या आकाराचे बीटाचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत आणि आता इथे मी एका गाजराचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. यानंतर यामध्ये छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत आणि त्यासोबतच तिखटपणासाठी अगदी 1-2 हिरव्या मिरच्या आपण यामध्ये घालणार आहोत. त्यासोबतच घालणार आहोत 1 इंच आल्याचे तुकडे आणि आपल्या या सूपला छान असा रिचनेस येण्यासाठी आपण यामध्ये 2 ते 3 चमचे ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. इथे मी हा फ्रोझन ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस छान असे मऊसूत शिजण्यासाठी आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि अगदी एक पाव वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे एका कुकरमध्ये मी खाली जाळी घालून घेतलेली आहे आणि त्यावर आपण हा कुकरचा डब्बा ठेवून झाकण लावून एक छान 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये असलेले बीटरूट, गाजर, टोमॅटो आणि बाकी जिन्नस छान असे मऊसूत शिजतील. कुकर पूर्ण थंड झाला की आपण त्यामधला हा डब्बा काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले यामधले सगळे जिन्नस मस्त असे मऊसूत शिजलेले आहेत. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून ब्लेंड करून घ्यायचं आहे. बघा, हे सगळे जिन्नस छान असे थंड झालेले आहेत आणि आता एका मोठ्या मिक्सर जारमध्ये मी हे सगळे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक प्युरे याची बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस अगदी छान असे बारीक आता वाटले गेलेले आहेत आणि याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी छान असा लालबुंद रंग याला आलेला आहे. आता ही जी सगळी प्युरे आहे ती आपल्याला एका चाळणीमध्ये घालून व्यवस्थित गाळून घ्यायची आहे.
होतं काय की यामध्ये थोडाफार जो काही चोथा असतो तो जर आपण असाच्या असा सूपमध्ये वापरला तर सूप पिताना आपल्याला बरेचदा तो दाताखाली लागतो. त्यामुळे ही प्युरी व्यवस्थित आपण अशा प्रकारे गाळून घेणार आहोत. टोमॅटोचं सूप किंवा सार तर आपण खूप वेळा पितो, पण याच सूपमध्ये जर आपण बीटरूट आणि गाजराचा उपयोग केला तर यामुळे शरीराला मिळणारे फायदेसुद्धा वाढतात आणि आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं गाळून आता झालेलं आहे. आता हा जो चोथा राहिलेला आहे तो आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. याचा उपयोग आपण भाज्यांची ग्रेव्ही बनवताना करू शकतो. तुम्ही बघू शकता गाळून घेतल्यानंतर अगदी छान अशी एकसारखी याची ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. आपण ज्याप्रमाणे टोमॅटोचा सार बनवतो त्याच पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. म्हणूनच बटरऐवजी 1 मोठा चमचा तूप मी कढईमध्ये गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे छान फुलले की मग आपण यामध्ये एक पाव चमचा हिंग घालणार आहोत. आणि आता आपण जी टोमॅटो, बीटरूट आणि गाजर यांची प्युरी तयार करून घेतलेली आहे ती सगळी या तुपामध्ये आपल्याला घालायची आहे. या सूपमध्ये बीटरूटचा उपयोग केल्यामुळे त्याला नॅचरलीच छान असा लालबुंद रंग येण्यासाठी मदत होते. कोणताही आर्टिफिशियल कलर किंवा लाल मिरची पावडर आपल्याला यामध्ये घालायची गरज पडत नाही. आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला या सूपची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ॲडजस्ट करता येईल. तुम्हाला हवं तितकं पातळ किंवा दाटसर तुम्ही हे सूप बनवू शकता. मुळातच आपण यामध्ये जी प्युरी वापरलेली आहे ती छान दाटसर होती, त्यामुळे याला छान दाटसरपणा आणण्यासाठी कोणतीही कॉर्नफ्लॉवरची वगैरे स्लरी वापरण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. आवश्यक तितकं पाणी घालून आपण याला छान दाटसर किंवा पातळ बनवू शकतो. यामध्ये आता आपण 1-1.5 चमचा साखर घालणार आहोत, ज्यामुळे याचा आंबटपणा छान बॅलन्स होण्यासाठी मदत होईल. मीठ म्हणाल तर आपण सुरुवातीला हे सगळे जिन्नस शिजवतानाच त्यामध्ये मीठ घातलेलं होतं. तुम्ही आता इथे चाखून बघू शकता. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं तर त्यानुसार तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. आता मध्यम आचेवर छान अशी उकळी येईपर्यंत हे सूप आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू या सूपला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. या सूपमध्ये तिखटपणा आणण्यासाठी आपल्याला वेगळे कोणतेही मसाले वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. सुरुवातीला आपण ज्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे हलका असा तिखटपणा ऑलरेडी या सूपला येतो. बघा आपल्या या सूपला मस्त अशी खळखळून आता उकळी आलेली आहे आणि याचाच अर्थ आपलं हे मस्त असं गरमागरम हेल्दी टोमॅटो बीटरूट आणि गाजराचं सूप बनून तयार झालेलं आहे. गॅसची आच आता आपण बंद करणार आहोत.
आणि मस्त गरमागरम असं हे सूप आपण सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दाटसर कन्सिस्टन्सी या सूपला कॉर्नफ्लोअर वगैरे अजिबात न घालता आलेली आहे आणि याचा रंगसुद्धा कोणताही आर्टिफिशियल कलर न वापरता किती सुंदर असा लालबुंद झालेला आहे. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा मस्त अशा मुसळधार पावसामध्ये हे अगदी झटपट बनवून तयार होणारं आणि भरपूर असे हेल्थ बेनिफिट्स असणारं गाजर, टोमॅटो आणि बीटरूटचं सूप नक्की बनवून पहा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर अशाच छान छान हेल्दी रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.